बार्शी शहर पोलिस ठाणे येते दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी योगेश शर्मा त्यांच्या पत्नीसह पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी सांगितले की आमचा मुलगा हर्ष शर्मा हा हर सकाळी साडेसहापासून गायब आहे आणि त्याला म्हणजे गायब आहे असं सा सांगितल्यानंतर आम्ही तात्काळ सदरची घटना गंभीर असल्यामुळं त्याची दखल घेतली आणि गुन्हा नोंद केला सी आर नंबर चारशे पंच्याण्णव दोन हजार पंचवीस कलम एकशे सदतीस दोन बी एन एस त्यानुसार पुन्हा नोंद केला आणि आमच्या पोलीस स्टेशनचे साहेब पोलीस निरीक्षक प्रदीप झालटे यांच्याकडे तो तपास दिला आणि घटनेचं गांभीर्य ओळखून आम्ही चार पथकं तयार केले आणि पूर्ण बार्शे शहरातले सी सी टी व्ही फुटेज बघून तो मुलगा कुठं ट्रेस होतोय आणि कोणत्या दिशेने गेलेला आहे याचा शोध घेतला हर्ष शर्मा हा सकाळी साडेसहा सायकल खेळत खेळत तो पूर्ण ट्रेस केल्यानंतर रेल्वे स्टेशनपर्यंत आल्याचं आम्हाला दिसलं मग रेल्वे स्टेशनपासून नंतर रेल्वे दोन दिशेने जातात एक लातूर दिशेने आणि दुसरी कोल्हापूर पुणे दिशेने तर आम्ही दोन्ही दिशेला चार पथकं तयार करून तीन पथकं कोल्हापूरच्या दिशेने आणि एक पथक लातूरच्या दिशेने पाठवलं पांगरी रेल्वे स्टेशन त्याचप्रमाणे येडशी धाराशिव हो आणि लातूर आणि इकडं कुर्डुवाडी पंढरपूर कोल्हापूर असं आम्ही शोध घेत होतो शोधपत्रिका तयार करून सर्व पोलीस अधिकाऱ्यांच्या ग्रुपवरती कंट्रोल रूमच्या ग्रुपवरती आणि सर्व ग्रुपवरती त्या शोधपत्रिका व्हायरल झाल्या बार्शी शहरातील बऱ्याच नागरिकांनी सोशल मीडियावरसुद्धा त्या व्हायरल केल्या सर्व पत्रकार सुद्धा त्या शोधपत्रिका व्हायरल केल्यामुळं त्या तो मुलगा दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथे मिळून आला सर्वांच्या प्रयत्नामुळं तो एकदम सुखरूप मिळून आलेला आहे त्याचा आम्ही घर सोडून जाण्याचं जा कारण विचारलं असता आई सायकल खेळू नको आणि त्याची नवीन सायकलची मागणी होती ती मागणी पूर्ण होत नसल्यामुळं तो रागाच्या भरामध्ये निघून गेला होता याच्यामध्ये दुसरा घातपाताचा किंवा इतर कुठलाही काही संशयाचा प्रकार आढळून येत नाही धन्यवाद